युवा नेते अक्षय बिद्री यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. क्षत्रिय तालीमतर्फे सायंकाळी भव्य सत्कार झाला. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे आणि क्षत्रिय समाज प्रमुख यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी सोमवंशीय सहस्रार्जुन क्षत्रिय समाज अध्यक्ष संजीव बिद्री, सेक्रेटरी जयकुमार कोल्हापूर, सहस्रार्जुन प्रशाला अध्यक्ष राजूसा भूमकर, सहस्रार्जुन युवा प्रतिष्ठान सेक्रेटरी गजेंद्र काटवे, गणेश भूमकर, शिवसेनेचे नाना मस्के, संजय सरोदे, अयुब पठाण आणि क्षत्रिय तालीम व अक्षय बिद्री मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रथमतः अभिवादन करतो. या भागाचे युवा नेतृत्व, शिवसेनेचे उपशहर प्रमुख म्हणून आमच्यासोबत काम करणारे, एक सुशिक्षित युवक म्हणून त्यांची ओळख आहे, असे आमचे छोटे बंधू अक्षयजी बिद्री यांच्या वाढदिवसानिमित्त शुभाशीर्वाद देण्याकरता मंचकावर उपस्थित असलेले, ज्यांनी आता अक्षयला शुभेच्छा दिल्या, असे तुकाराम नाना मस्के, संजय भाऊ सरवदे, समाजातील सर्वच ज्येष्ठ मान्यवर, अक्षयवर प्रेम करणारे सर्व युवक मित्र, वेळेअभावी सर्वच मान्यवर म्हणतो. अक्षय बिद्रींची ओळख असण्याच्या पूर्वी माझी त्यांच्या वडिलांची खूप चांगली मैत्री होती. त्याचं कारण असं की 2007ला मी ज्यावेळेस सोलापूर महानगरपालिकेत पहिल्यांदा निवडून आलो, त्यावेळेस मला आठवत आहे, अक्षयचे वडील बिद्री काका मला वाटतं जनस्वराज्यमधनं निवडून आले का त्यावेळेस 7ला जनस्वराज्यमधनं ते निवडून आले आणि सोलापुरात चारच नगरसेवक जनस्वराज्याचे आले होते, त्याच्यामध्ये बिद्री साहेब होते. तेव्हा त्यांना जवळून काम करताना बघितलं, ते एकटेच ॲक्टिव्हावर यायचे आणि कामाचा धडाका असा असायचा की त्यांच्या दिवसभर त्यांच्या लक्षात असायचं की काय केलं पाहिजे, महेश अण्णाच्या माध्यमातून असू द्या, निधीच्या बाबतीत ते एक चालतं बोलतं ऑफिस त्या टू व्हीलरवरच फिरून सर्वसामान्य लोकांची कामं करायचे. आणि मला असं हे वाटायचं की अपक्ष कसं एवढ्या मोठ्या बाजारपेठेतनं, जिथं भारतीय जनता पार्टी असेल, वेगवेगळ्या पक्षाला इतर टायमाला खूप मतं पडतात, पण कॉर्पोरेशनमध्ये हे माणूस अपक्ष कसा निवडून येऊ शकतो? कारण आम्ही सगळे पक्षाचं काम करतो, आम्हाला माहित आहे काही ना काही मतं वेगवेगळ्या पक्षाचे असतात, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, वेगवेगळ्या. पण असा नवीन पक्ष आणि त्याच्या आधी मला वाटतं 99 का 98ला ते अपक्ष निवडून आले. म्हणजे जे माणूस अपक्ष निवडून येत आहे त्याला कुठल्याही पक्षाची गरज लागत नाही, त्याची ताकद असल्याशिवाय हे अशक्यच होऊ शकत नाही. आणि आता अक्षयच्या पाठीमागं आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांसारखा एक महाराष्ट्रात पायाला भिंगरी लावून काम करणारा नेता ज्यांनी स्वतःची ओळख कामातून तयार केली आहे, असे एकनाथजी शिंदे साहेबांचे नेतृत्व मान्य करून आमच्या सगळ्यांच्या सहकार्यात अक्षय काम करतोय. त्याच्यामुळं इथं काय होणार आहे इलेक्शनमध्ये सांगायची गरज नाही. पण हा जो परिसर आहे हा सोलापूर शहराचा हार्ट आहे, म्हणजे ही सगळी बाजारपेठ आहे. इथून बुधवार पेठ बाजारपासून ते टिळक चौकपर्यंत जर हा सगळा परिसर बघितला तर खऱ्या अर्थानं सोलापूरच्या सगळ्या शहरातली सगळी मार्केट कुठलं असेल, चाटे गल्ली असेल, टिळक चौक असेल, सराफ बाजार असेल, हे क्षत्रिय गल्ली, मंगळवार पेठ, हे सोलापूरकरांना खऱ्या अर्थानं अख्ख्या आपल्या शहराची ओळख असलेलं जे इथं तयार होत आहे ते अख्ख्या सगळ्या गावात विकलं जातं असं म्हणतात. आणि या बाजारपेठेमध्ये वेगवेगळ्या व्यापाऱ्यांना एकत्रित करून तुमच्या सगळ्यांच्या अक्षय जेव्हा जेव्हा भेटतंय बोलतंय त्यावेळेस त्याचं मी बघितलं की अक्षय कधीच स्वतःचं वैयक्तिक काम मला कधी सांगताना बघितलं नाही. अक्षयने कायम सांगितलं की आमच्या समाजाचा हा विषय आहे, कुठेतरी आमच्या समाजाच्या मुलाला इथे इथं मदत आहे किंवा कुठल्या तरी व्यापाऱ्यांच्या मुलासाठी मला काहीतरी करायचं आहे. अक्षय, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, तुम्ही बघितलंय की त्यांच्या माध्यमातून खूप चांगल्या योजना आज राज्यामध्ये राबवत असताना याही वर्षाच्या सरकारमध्ये त्या चालू आहेत. खास करून मी मुख्यमंत्री उद्योजक व्यवसाय जी योजना आहे त्यामध्ये आपल्या लोकांना कशा पद्धतीने मदत होईल, त्या योजनेअंतर्गत तुम्हाला सगळ्याला माहित आहे की 50 लाखापर्यंत कर्ज उपलब्ध होऊ शकतं. त्याला कुठलीही तुम्हाला सरकारी याच्यामध्ये ह्याची अट नाही आहे की मॉर्गेज दिलं पाहिजे. 15 लाखापर्यंत काही योजना आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला व्यवसाय करण्याकरता मदत केली पाहिजे. मी खास करून हे का सांगतो तर आपल्याकडे खूप युवक मित्र आहेत, त्या मुलांच्या हाताला कशा पद्धतीनं काम लागेल, ते कशा पद्धतीनं व्यवसायिक दृष्टिकोनातून एकत्रित आणता येतील आणि त्या पोरांना, कारण एका माणसाला जर आपण घडवलं तर त्याच्या पाठीमागं त्याचं कुटुंब आणि त्याच्यासोबत काम करणारे असे एक व्यवसायाच्या माध्यमातून कमीत कमी 20-25 लोकांची कुटुंब चालतात. अशा पद्धतीचं ही सगळी चेन आहे. आणि या सगळ्यांमध्ये काम करत असताना आपण आवर्जून या सगळ्या गोष्टीवर काम करावं. जिथं लागेल तिथं तुझा छोटा मोठा भाऊ म्हणून सदैव तुझ्या सोबत आहे एवढं तुला शब्द देतो, कारण तुझे काम करण्याची पद्धत बघितली आहे. जेव्हा जेव्हा अडचण असते अक्षय कधी मागं पडत नाही, कधी खिशाला किती चाट लागेल, किती पैशाची भुर्दंड पडेल हा कधी बघणार नाही. माझ्या मित्राची मदत करायची आहे पळाला, कुठलं काय अडचण आहे अक्षय सगळ्याच्या पुढे आहे. तर या अक्षयला सुद्धा आपल्याला सगळ्याला ताकद देण्याकरता एक मित्र म्हणून राजकारणात बघा यश येईल अपयश येईल हे सगळं नंतर आहे, पण आम्ही लढलो कसं, आम्ही आमच्या मित्रामागं उभं कसं राहिलो ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि जोपर्यंत आपल्या गल्लीनं आपल्या भागाने असं ठरवत नाही की आमच्या भागातला मग उमदा जो युवक असेल त्याच्या पाठीमागं तुम्ही सगळ्यांनी उभं राहणं खूप महत्त्वाचं आहे. मी वयाच्या 21व्या वर्षी सोलापूर महानगरपालिकेमध्ये चोपाड, पत्रा तालीम, मंगळवार तालीम भागात निवडून आलो. मला तिथे निवडून येत असताना एकच ताकद होती. आज पण मी माझ्या भागाचं राजकारण करत असताना जो माझ्या भागातला जो माणूस आहे, जो युवक असेल, वडीलधारी मंडळी आहे, ती जोपर्यंत आपल्याला आशीर्वाद देणार नाही तोपर्यंत आपण बाहेर राजकारण करू शकत नाही. आणि मला आनंद वाटतो की अक्षय जिथं राहतंय, मला वाटतं आता शिळगीत राहतंय, पूर्वीचं घर इथं होतं आणि इथंच त्याचा सगळा दिवसभराचा व्यवसाय असतो, त्या भागातली माणसं त्याच्या पाठीमागं आहेत, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून एकमताने अक्षयच्या पाठीमागं उभं राहायचं काम करा. बाकी राजकीय दृष्टिकोनातनं जे काय करावं लागतंय, जे काय गणितं बांधावे लागते, ती सगळी जबाबदारी माझ्याकडे सोडा. अक्षयला सोलापूर महानगरपालिकेत निवडून आणायची जबाबदारी मी आवर्जून घेतो. त्याच्यासारखा एक युवा मित्र मला मिळाला आहे, ह्याचा मला सुद्धा खूप आनंद आहे. कारण अक्षय कमी बोलतोय पण कमी बोलून जास्त काम करणारा असा त्याचा आजपर्यंतचा मला अनुभव आहे. त्याच्यामुळं अक्षय, तुम्हाला मी खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि आपल्या माध्यमातून सामाजिक दृष्टिकोनातून असेल, राजकीय दृष्टिकोनातून असेल, जे काही सर्वसामान्य माणसं आहेत, जे काही ज्यांना आधार नाही, ज्यांच्याकडे कुणाचंही लक्ष नाही, अशा माणसाचं काम आपल्या हातून व्हावं एवढी शक्ती परमेश्वर आपल्याला देवो, एवढी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समस्त बांधवांना माझा नमस्कार. आज अक्षय बिद्री यांचा वाढदिवस, त्यानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो व पुढील राजकारण वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो व आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की त्यांची निरोगी राहावा आणि सर्वजण मिळून त्यांना आपण राजकारणासाठी सहकार्य करावे ही सगळ्यांना विनंती करतो.
तसं आहे बापू, सोलापूरमध्ये लाडकी बहीण योजनेचं जर तिसरं शिबिर या शिवसेनेतर्फे कोणी घेतलं असेल तर अक्षय बिद्री यांनी घेतलं असे मी बोलू इच्छितो. कारण त्यांचं कामच आपल्या समाजासाठी आणि इतर सर्व समाजासाठी ते धावून जात असतात. आता सांगितलं, ते युवा उद्योजक पण आहेत आणि त्यांचं आरोग्याबद्दल पण मोठं काम आहे. असंच काम आपण चालू ठेवावं. भविष्यामध्ये आपण 100% एक चांगल्या पदावर जाल अशी मी आशा बाळगतो. आपल्या वाढदिवसानिमित्त आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो की आपल्याला सर्व आपली इच्छा आकांक्षा पूर्ण व्हावी आणि आपण असंच काम चालू ठेवावं आणि तुमच्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो.
Like, subscribe, click on the bell.